भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर साई मंदिर सुरक्षा अलर्ट मोडवर असून साईभक्त आणि गावकऱ्यांची कसून तपासणी करण्यात येत आहे. भारत-पाक युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या पार्श्वभूमीवर देशात अनेक ठिकाणी सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. देशातील प्रमुख देवस्थानं देखील अतिरेक्यांच्या निशाण्यावर असल्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर देशातील श्रीमंत देवस्थानांपैकी एक असलेल्या शिर्डीच्या साई मंदिरात देखील सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर असून जवळपास 1000 सुरक्षा कर्मचारी तैनात असून येणाऱ्या साई भक्तांची प्रवेशद्वारावर तपासणी केली जात आहे. त्यांच्याकडे असलेले हार फुलांची सुद्धा तपासणी केली जात असून सुरक्षेच्या बाबतीत साई संस्थान आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं योग्य ती खबरदारी घेतली जात आहे.
भारत-पाक युध्दाच्या पार्श्वभूमीवर संस्थांची सर्व सुरक्षा यंत्रणा जी आहे ती अलर्ट करण्यात आलेली आहे. संस्थांचा जवळपास 1000च्या दरम्यान सिक्युरिटी स्टाफ आहे, म्हणजे महाराष्ट्र पोलीस, महाराष्ट्र सुरक्षा बल, त्याचप्रमाणे संस्थांचा स्वतंत्र सुरक्षा यंत्रणा आणि काही खाजगी यंत्रणा जी आहे, अशी जवळपास 1000च्या दरम्यान सुरक्षा यंत्रणा आहे. सकाळी जे जे पर्यवेक्षी सुरक्षा अधिकारी आहेत त्यांची बैठक घेण्यात आलेली आहे आणि त्यांना याचे सर्व जे आहेत जे भक्त मंदिरात दर्शनासाठी येतील त्यांची सर्व स्क्रुटिनी करून जे आहे त्यांची सर्व तपासणी करून जे आहे ते आज सोडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सोबतच जे आहे ते प्रत्येक भक्ताचा जो आहे तो मोबाईल मंदिरामध्ये आला नाही पाहिजे. त्याचप्रमाणे ते हार फुलं जे भक्त घेऊन येतात त्याची बी छाननी जी आहे ते आमच्याकडे स्कॅनिंग मशीन आहे, त्या स्कॅनिंग मशीनमधून करूनच ते हार फुलं प्रसाद जो आहे तो आज सोडण्यात येतो. जे आज संध्याकाळी जे आहे अतिरिक्त पोलीस अधीक्षक जे आहेत, ॲडिशनल SP आणि DYSP Shirdi यांनी सुद्धा मंदिर प्रेमायसिसमध्ये येऊन आमचे जे सुरक्षा पर्यवेक्षक जे आहेत त्यांचं सुद्धा त्यांना सूचना दिलेल्या आहेत, त्यांचं ब्रिफिंग घेतलेलं आहे. सुरक्षेचे सर्व नियम जे आहेत त्या पाळण्याच्या सूचना सर्व सुरक्षा कर्मचारी यांना दिलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी होत आहे किंवा नाही हे सुद्धा जे मधून मधून आमचे जे सुपरवायझरी ऑफिसर आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आहे, मी आहे, संरक्षण अधिकारी आहे, आम्ही असं रॅन्डममध्ये जाऊन सर्व जे सुरक्षेचे सर्व नियम जे आहेत ते पाळले जात आहेत का नाही याची तपासणी करत आहोत.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.